जय शिवराय. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ऑक्टोबरचा 16वा हप्ता आजपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे आणि बहिणींच्या खात्यामध्ये येणाऱ्या 1 ते 2 दिवसात हा प्रत्येक बहिणीच्या अकाउंटमध्ये येणारी अशी माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरती दिलेली आहे. आता हा हप्ता कोणकोणत्या बहिणींना भेटणार आहे, संपूर्ण ज्यांनी KYC केली नाही त्यांना पण हप्ता हा भेटणार आहे का, कोणकोणत्या बहिणी यासाठी पात्र झालेल्या आहेत, संपूर्ण आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. असे प्रश्न आहे, ज्यांची e-KYC झाली नाही त्यांना हा हप्ता भेटणार आहे का नाही भेटणार आहे, आणि ज्यांची e-KYC झाली त्यांना तर हा भेटणारच आहे, पण काहींची e-KYC fail झाली, काहींची सक्सेसफुली झाली, काही अपात्र झाले, मग त्यांना हा हप्ता भेटणार आहे का नाही भेटणार आहे, याबद्दल आता मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर आदिती तटकरे यांनी आजच ट्विट करत ही माहिती दिली की आजपासून लाडक्या बहीण योजनेचा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झाली आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये हा हप्ता येणार आहे, कारण DBT द्वारे हे पेमेंट पाठवलं जातं आणि यायला उशीर होतो, त्यामुळे या 2 ते 3 दिवसामध्ये प्रत्येकाच्या खात्यामध्ये हा पैसे येणार आहे. आता विषय असा आहे की कोणकोणत्या बहिणी आता यासाठी पात्र ठरलेल्या आहे, कारण खूप e-KYC मध्ये खूप अर्ज हे रद्द झाल्याची शक्यता आहे. आता खूप अर्ज रद्द झालेले. आता लाडकी बहीण योजना जेव्हा चालू झाली होती तेव्हा ऑफिशियल स्टेटमेंट असे आले होते, त्याच्यामध्ये टर्म्स आणि कंडिशन अशा ठेवल्या होत्या, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे ते या योजनेसाठी पात्र नाही आहेत आणि घरामधून एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र ठरतील आणि वडिलांच्या किंवा पतीच्या नावावर चारचाकी वाहन नसावे, ट्रॅक्टर वगळता, अशी अट ठेवण्यात आली होती. महाराष्ट्राची रहिवासी असावी, अजून अशा खूप अशा अटी ठेवण्यात आल्या होत्या. पण त्या टायमिंगला सगळ्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले. पण आता e-KYC मध्ये संपूर्ण माहिती आता खरी काय माहिती ती समोर येते. त्यांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावर चारचाकी वाहने त्यांचे अर्ज रद्द झालेले. आता e-KYC जेव्हा झाली त्यानंतर ज्यांचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांचे सुद्धा अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे, कारण जेव्हा तुम्ही e-KYC केली तेव्हा पतीचं किंवा वडिलांचं तुम्ही आधार कार्ड लिंक केलेलं आहे आणि शासनाकडे याची सर्व डिटेल गेलेली आहे, त्यामुळे शासनाला सर्व समजणार आहे की कोणाच्या नावावर काय आहे, कोणाच्या नावावर काय नाही आहे. त्यामुळे आता जे अर्ज पात्र झालेले त्याच अर्जांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणजे आता जो ऑक्टोबरचा महिना आहे हा ज्यांनी e-KYC नाही केली त्यांना हा हप्ता भेटणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. पण 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत e-KYC ची शेवटची तारीख देण्यात आलेली.
आता 18 नोव्हेंबर 2025च्या आधी हा हप्ता देण्यात येणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्यांनी e-KYC केली नाही त्यांना पण हा हप्ता भेटणार आहे. आता राहिला विषय असा की हा हप्ता भेटल्यानंतर पुढच्या हप्त्याचं काय, तर 18 नोव्हेंबर 2025 नंतर जे e-KYC करणार नाही त्यांचे पुढचे हप्ते 100% बंद होणार आहे अशी माहिती सांगण्यात येते. म्हणजे 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला e-KYC करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर ही e-KYC केली नाही तर तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा हप्ता कायमचा बंद होणार आहे अशी माहिती समोर आलेली. त्यामुळे 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुमची e-KYC करून घ्या. माहिती अशी समोर आलेली आहे की आज 4 नोव्हेंबर 2025 पासून लाडक्या बहीण योजनेचा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास सुरुवात येणार आहे आणि खूप अशा बहिणींच्या खात्यावरती हे पैसे पडलेले पण आहे. आता कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा कोणकोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.